नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती राहता, आवक आहे दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे सतरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक आहे बत्तीस क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर एक हजार शंभर, कमाल दर एक हजार तीनशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे सातशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठशे. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आहे नऊ क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार एकशे सत्तर. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.